बिहारच्या पटनामध्ये एका सरकारी engineer ने अक्षरशः कहर केलाय. आपल्यावरती छापा पडेल आणि काळा पैसा आपल्याकडे असलेला सापडेल या भीतीतनं त्याने 2 ते 3 कोटी रुपयांची रोकड जाळून टाकली आहे, अक्षरशः राख केली. बरं, एवढं करूनही त्याच्याकडे 39 लाख रुपये सापडलेलेच आहेत. नेमकं काय घडलं तर विनोद राय असं या engineer चं नाव आहे आणि गुरुवारी त्याला लक्षात आलं की आता आपल्यावरती छापा पडणार आहे, त्यामुळे तो घरी पोहोचला आणि घरी पैसे जाळायला सुरुवात केली. बरं, ज्या पथकाला माहिती होतं की या engineer च्या घरी पैसे आहेत ते तिथे पोहोचलं, पण त्याच्या बायकोने सुद्धा त्या पथकाला गंडवलं. त्यांनी सांगितलं की आत्ता घरामध्ये मी एकटी आहे, त्यामुळे तुम्ही छापा टाकू शकत नाही. त्यामुळे पथकाला सकाळ होण्याची वाट बघावी लागली. पण दरम्यानच्या काळामध्ये engineer वरच्या मजल्यावरती असणाऱ्या खोलीमध्ये रात्रभर नोटा जाळत होता. 2 ते 3 कोटी रुपये जाळले आणि सकाळ होताच जेव्हा गुन्हे शाखेचं पथक त्याच्या घरामध्ये गेलं आणि त्याला ताब्यात घेतलं तेव्हा पाण्याच्या टाकीमध्ये ही सगळी राख सापडली. बरं, इतकंच नाही तर जवळपास 12.5 लाखाच्या अर्धवट जळालेल्या नोटा सापडल्या. बाथरूमच्या पाईपमध्ये सुद्धा नोटांची जळालेली राख होती आणि ही रक्कम जवळपास 2 ते 3 कोटी असावी असा त्यांचा अंदाज आहे. आता या प्रकरणामध्ये त्याला अटक झालेली आहे. पुढे काय होईल मी नक्की सांगेल, मात्र हा जो सगळा प्रकार आहे हा मात्र सध्या मीडियावरती चर्चेचा विषय बनला आहे.